ज्यावेळेस याच्या अगोदरच्या बैठकीत मी बोललो की आपल्याला गाव पातळीपासून सुरुवात करायची आहे. आपल्या समोर बसलेले जे युवा नेते यांच्यामध्ये आपल्याला नगरसेवक बसलेले दिसले पाहिजे, यांच्यामध्ये आपल्याला पंचायत समितीचे सदस्य बसलेले दिसले पाहिजे, यांच्यामध्ये आपल्याला जिल्हा परिषदेचे सदस्य बसलेले दिसले पाहिजे. आणि त्यासाठी त्या दिशेने आपल्याला काम करायचं आहे. या अगोदर मी बोललो की आपली महायुती आहे, आपल्या जिल्ह्याचा खासदार हा शिवसेनेचा आहे, आपल्या तालुक्याचा आमदार हा शिवसेनेचा आहे. आता राहिलेले पद त्यांना आपण विनंती करू, राहिलेले पद आमचे. या अगोदर मी सन्माननीय आपले जिल्हाध्यक्ष साहेब यांना विनंती केली की आपल्याला आता ह्या दिशेने काम करायचं. वैजापूर पंचायत समितीचा सभापती हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच झाला पाहिजे. कसा होत नाही? का बरं होत नाही? मग आपण काय त्यांचेच कामं करायचे का? माझ्या जसं आता इथं बोलले गेलं, ज्ञानेश्वर भाऊ घोडके यांचं काहीतरी म्हणजे मानहानी झाली. मी आपल्याला सांगू इच्छितो, माझाही मान सन्मान करून माझी मानहानी केली, पण मी नाही ऐकणार. आपण नियमाने बोलतो, आपण काय चुकीचं बोलतो? त्यांचा शिवसेनेचा आपण खासदार केला, आपण शिवसेनेचा आमदार केला आणि शिवसेनेचा आता याच्यानंतरचे पद करायचे का? ते नाही जमणार. आता भारतीय जनता पार्टी शिवसेनेचा या जिल्ह्यावरती वरती वर्चस्व आहे, ते आपल्याला कुठं आपल्याला त्या सत्तेत भागीदार व्हायचंय. कोणताही व्यक्ती असेल, छोटा असेल किंवा मोठा असेल, जो कोणी राजकारणात येतो तो स्वतःच काहीतरी ध्येय समोर ठेवून राजकारणात येतो. आपल्या आपल्या हैसियतीप्रमाणे, आपल्या आपल्या कुवतीप्रमाणे सर्वांच्या मनामध्ये इच्छा असते.
आजच्या युवक काँग्रेसचा पदाधिकाऱ्यांचा मेळावा आणि काही नियुक्तीपत्राचं वाटप या कार्यक्रमासाठी उपस्थित युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अनुराग शिंदे, व्यासपीठावर उपस्थित ॲडव्होकेट प्रतापराव निंबाळकर, विजयदादा पवार, विशाल शेळके, नबी पटेल, ज्ञानेश्वर घोडके, सुधाकरजी बागुल, माजी अध्यक्ष पुंडलिकराव गायकवाड, त्याचे नावं तर खूप आहे. माझ्या अगोदर ज्या ज्या वक्त्यांनी जे नावं घेतले ते सगळे नावं, आणि खरं म्हणजे ज्यांनी हा कार्यक्रमाचं आयोजन केलं असं युवकाचे तालुका अध्यक्ष शिवप्रसाद डमाळे, नितीन तांबे आणि शाईनाथ खरे, त्यांचे सर्व आपण सहकारी. खरं म्हणजे हा युवकांचा कार्यक्रम या ठिकाणी घेतला. मला असं वाटतं वकील साहेब, मला जिल्ह्याचा अध्यक्ष होऊन झाले 6 वर्ष. 6 वर्षानंतर अदर बॉडीचे मेळावे झाले, इतर मेळावे झाले, पण युवकांचा हा पदाधिकाऱ्यांचा कार्यक्रम मला असं वाटतं पहिला कार्यक्रम आहे. मला असं वाटतं 18 तारखेला शिर्डीला मला वाटतं पत्र दिलं आणि आता 18 तारीख यायची अजून, म्हणजे प्रगती चांगली. खरं म्हणजे युवक म्हणल्यानंतर आक्रमकता आली, पण तशी काही आक्रमकता मला काही दिसत नाही. काय गणेश दादा, बरोबर आहे का? आणि मला नवल याचं वाटतंय, इथं माझ्या बाजूला ॲडव्होकेट निंबाळकर बसलेले, ते तालुक्याचे अध्यक्ष होते, आणि इकडे बाजूला पुंडलिकराव गायकवाड बसलेले ते शहराचे अध्यक्ष होते. म्हणजे त्यांना बाजूला केलंय किंवा ते बाजूला झाले, आपल्यापेक्षा कोणीतरी चांगलं काम करणारे माणसं आहे. देवकर सारखा एक साधी दुकान टाकणारा, दुकान चालवणारा माणूस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वैजापूर तालुक्याचा शहराचा अध्यक्ष होतो. इथं 31 नगरसेवक आहेत. ते 31 नगरसेवकापैकी कोणाला तिकीट द्यायचे, कोण निवडून येणार आहे तो विषय वेगळा आहे, पण एक शहराचा अध्यक्ष, एक सामान्य कुटुंबातला माणूस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करतोय. किंवा नगरसेवक निवडून आल्यानंतर त्याला काढत का नाही, पण तोपर्यंत अध्यक्ष आहे. मला असं वाटतं युवक काँग्रेसच्या कार्यक्रमात तुम्ही माझ्या अगोदर जे जे काही बोलले वकील साहेब, तुम्ही सगळ्यांनी आता विजयदादाने त्यांचे मनोगत या ठिकाणी व्यक्त.
तालुक्याचे ज्येष्ठ नेते, तालुक्याचे माजी तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट प्रतापजी निंबाळकर साहेब, या तालुक्याचे तालुकाध्यक्ष विजयदादा पवार, तसेच OBC सेलचे प्रदेश उपाध्यक्ष ज्ञानेश्वर भाऊ घोडके, तसेच सामाजिक न्याय विभागाचे उपाध्यक्ष बागुल साहेब, जिल्ह्याचे जिल्हा उपाध्यक्ष आमचे सहकारी मित्र विशालजी शेळके, तसेच या शहराचे शहराध्यक्ष अशोकजी देवकर आणि ज्यांनी हा आज कार्यक्रम आवर्जून अतिशय चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम आयोजित केला, युवकांचे तालुकाध्यक्ष शिवप्रसाद डमाळे, तसेच शहराचे शहराध्यक्ष साईनाथ खरे, विधानसभा अध्यक्ष नितीनजी तांबे व आमचे सहकारी मित्र जे संभाजीनगरहून नेहमीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मीटिंग असेल, कुठं कार्यक्रम असेल, नेहमीच मोलाचं मार्गदर्शन करणारे आमचे भाऊसाहेब पाटील मुंदवाडकर, तसेच नबी पटेल साहेब, रमेश अण्णा चौथे, विजय साळवे साहेब, तांबे साहेब, गणेश अण्णा डिके, विजय शिंदे, भाऊसाहेब कळमकर व तालुक्यातून आलेले सर्व माझे युवक सहकारी मित्र, ज्येष्ठ मार्गदर्शक, आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वैजापूर युवक मेळावा आयोजित केला. या मेळाव्यासाठी आपण मोठ्या संख्येने कमी वेळामध्ये आपण सर्वजण येथे आलात. मी त्यांचे सर्वप्रथम सहर्ष स्वागत करतो.